महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय मालवण यांच्यामार्फत मालवण तालुक्यात SRI म्हणजे श्री भात लागवडीचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार चालू आहे. यावर्षी जवळजवळ 450 हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र हे भात लागवडीखाली येत आहे. त्यातून प्रति हेक्टरी उत्पादन वाढण्यास शेतकऱ्यांना मदत होऊन भात विक्रीतून मोठ्या प्रमाणात आर्थिक फायदा झाला आहे. श्री भात लागवडीमध्ये प्रति हेक्टरी लागणारे बियाणे हे अगदीच नगण्य म्हणजे 10 किलो आहे. तसेच 9 दिवसापासून भात रोपे लागवडीस तयार होत असल्याने शेतकऱ्यांना अधिक क्षेत्र भात लागवड करण्यास वेळ मिळतो. मॅट रोपवाटिकामध्ये रोपे तयार होत असल्याने रोपे केव्हाही पुनर्लागवडीसाठी उपलब्ध होऊ शकतात. काही शेतकऱ्यांनी तर आपल्या घराच्या पडवीत तसेच आंबा क्रेटमध्येही भाताची रोपे तयार करून नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर सुरू केला आहे. श्री भात लागवड पद्धत ही वेळ वाचवणारी, कमी श्रमाची, पैशाची बचत करणारी व शेतकऱ्याला आर्थिक लाभ मिळवून देणारी अत्यंत साधी सोपी भात लागवड पद्धत आहे.
नमस्कार, माझं नाव सुरेश गणपत परब, राहणार कातवड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आमची साधारण कातवडला एक 2 एकर शेती आहे. आम्ही ती पहिली पारंपरिक पद्धतीने करायचो. करत असताना आमच्याजवळ मालवण तालुका कृषी धनंजय गावडे यांनी आमच्या घरी शेतीशाळा घेतलेली, भात शेतीशाळा. त्यामध्ये त्यांनी मार्गदर्शन करत असताना भात रोपं कशी काढायची याबद्दल मार्गदर्शन केलं आणि प्रत्यक्ष ती कशी काढतात याचं पण प्रात्यक्षिक दाखवलं. त्याप्रमाणे आम्ही आता मॅटवर म्हणजे प्लास्टिक घालून रोपवाटिका तयार करतो. तसेच भरपूर समजा जर पाऊस असेल आणि तुम्हाला जर ती पाऊस असेल तर ती आपण ट्रेमध्ये पण काढू शकतो, कारण कोंब येईपर्यंत ती साधारण सावलीत ठेवायची किंवा पाऊस लागणार नाही असं अशा ठिकाणी ठेवायची. त्याला आपण झारीने पाणी द्यायचं आणि एक 4-5 दिवसानंतर ती बाहेर ठेवायची. आणि प्लास्टिकवर आपण जी रोप काढतो ती साधारण एक खाली प्लास्टिक अंतर घालायचं, त्यावर शेणखत आणि माती असा थर द्यायचा खाली, त्याच्यावर भात बियाणं टाकायचं आणि त्याच्यावर परत शेणखत आणि माती असा वरती पसरवायचं.
आणि साधारणतः ते पक्षी किंवा इतर प्राणी कोण खाऊ हे तो दाणे खाऊ नये म्हणून त्यावर एक आपण आणि 2-3 दिवसानंतर ते गवत काढून टाकायचं. अशा प्रकारे आपण जर ती रोपवाटिका रोपं तयार करायची आणि त्यानंतर ती आपण 10-12 दिवसानंतर ती आपण लावू शकतो, आपल्या शेतात ती लावू शकतो. तसंच ह्या पद्धतीमुळे आपला वेळ वाचतो. पारंपरिक पद्धतीत आम्हाला ते साधारण 2 एकरसाठी 20 किलो बियाणं लागायचं, 20 ते 25 किलो. आता आम्ही 2 एकर एक 6 किलो, 6-7 किलोमध्ये बस जावं, म्हणजे पूर्ण होतं ते 6-7 किलोमध्ये. तसंच तो तरवा पारंपरिक पद्धतीने काढायला खूप वेळ जातो आणि माणसं पण सध्या मजूर पण कम हे मिळत नसल्यामुळे आपण ते आपल्याला ते फायद्यात पडतं. आणि याचं उत्पन्न आणि त्या ह्याच्यातून जर हे केलं पारंपरिक पद्धतीत तर आता आम्हाला साधारण एका गुंठ्याला 80 ते 90 किलो उत्पादन आमचं येतं. पूर्वी पहिलं हे कमी यायचं. आता तसंच ह्या पद्धतीत आपण जर शेती केली तर उत्पादनात पण वाढ होतं आणि वेळेची पण बचत होते. आणि आम्ही आता ही ह्या पद्धतीत आम्ही जे करायला लागलो ते आजूबाजूच्या गावातील म्हणा किंवा इतर शेतकरी येऊन ते बघून आता त्यांनी पण करायला सुरुवात केलेली आहे. त्या पद्धतीत रोपवाटिका म्हणा किंवा भाताची लागवड म्हणा करायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी आणि मालवण कृषी अधिकारी यांचे आभारी आहोत.
नमस्कार, मी धनंजय दत्तराम गावडे, तालुका कृषी अधिकारी कार्यालय मालवण येथे कृषी पर्यवेक्षक म्हणून कार्यरत आहे. मालवण तालुक्यामध्ये श्री पद्धतीने म्हणजे सिस्टीम SRI ज्याला म्हटलं जातं, सिस्टीम ऑफ राईस इंटेन्सिफिकेशन म्हणजे भात सघनीकरण पद्धतीने मोठ्या प्रमाणात प्रात्यक्षिक घेणं चालू आहे. वापरतो तेच SRI पद्धतीमध्ये फक्त 10 किलो प्रति हेक्टरी बियाणं पुरेसं होतं. आणि ही जी आपण रोपं काढतो ती पारंपरिक पद्धतीने बियाणं आपण एक 10 गुंठे क्षेत्राला हे फेकून पेरत असतो आणि अशी पुन्हा रोपं काढणं हे फार जोखमीचं असतं किंवा मुळासकट रोपं येत नाही, तुटून येतात आणि जेव्हा पाऊस पडेल तेव्हाच रोपं काढता येतात. परंतु SRI पद्धतीमध्ये आपण जी रोपं तयार करतो ते मॅट रोपवाटिकेमध्ये रोपवाटिका तयार करतो, ज्याला चटई रोपवाटिका असं म्हणतात. याच्या 1 मीटर, 1 स्क्वेअर मीटरमध्ये साधारणपणे आपल्याला फक्त 100 ग्रॅम बियाणं लागतं. हाच फायदा ह्याच्यामध्ये आहे की 1 स्क्वेअर मीटरमधली जी आपण मॅट केली ती एका गुंठ्याला पुरेशी होती. हा एक मोठा फायदा झाला आणि आपण केव्हाही हे मॅट जे आहे ते केव्हा ते काढू शकतो. दुसरं म्हणजे एका जागी आपण एकच रोप लावतो. साधारणपणे 9 दिवसापासून 14 दिवसापर्यंत रोप एका जागी लावतो. रोप हे मुळासहित असल्यामुळे, मातीसहित असल्यामुळे त्याला फुटवे चांगले फुटतात. आपण ज्या ठिकाणी प्रात्यक्षिकं घेतली त्या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40 फुटवे हे आम्हाला त्या ठिकाणी दिसून आलेले आहेत. कोळपणी करण्याचा उद्देश याच्यामध्ये एवढाच आहे की हवा खेळती राहते. कोळपणी केल्यामुळे आलेलं तण असेल ते नष्ट होतं आणि हवा खेळती राहिल्यामुळे फुटव्यांची संख्या त्या ठिकाणी बऱ्यापैकी वाढते असं दिसून आलेलं आहे. SRI पद्धतीने गेलं तर 100 क्विंटलच्या बाहेर उत्पादन जातं. ज्या ठिकाणी आम्ही प्रात्यक्षिक घेतलेली आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांचंच म्हणणं होतं की SRI पद्धतीने फार उत्पादन होत नाही, म्हणून त्या ठिकाणी प्रात्यक्षिक प्लॉट केले गेले. पारंपरिक पद्धतीने प्लॉट कापल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना 40 किलो प्रति गुंठा उत्पादन मिळालं. तेच SRI पद्धतीने 120 किलो प्रति गुंठा उत्पादन मिळालं. अशा प्रकारे जर शेतकऱ्यांनी ह्या आधुनिक पद्धतीचा वापर केला, कारण याच्यामध्ये श्रम कमी लागतात, बियाणं कमी लागतं आणि एकूणच खर्च कमी होतो, अशा पद्धतीचा वापर केला तर निश्चितच त्यांचं उत्पादन वाढून आर्थिक त्यांना फायदा जास्त होईल असं मला वाटतं.